राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव वाढलेले आहेत. सध्या सोयाबीनला पाच हजार रुपये सर्वसाधारण दर मिळत आहे आणि सोयाबीनला जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये. तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाशिम बाजार समिती सहा हजार पाचशे रुपयापर्यंतचा सर्वोच्च दर दिलेला आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव बीड येथे अवकालेले नऊशे सतरा क्विंटल जास्तीत दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लोहा नांदेड येथे अवकालेले चोवीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती राहता येथे अवकालेले सदतीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार दोनशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे साठ रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर बाजार समिती अवकालेले एकशे सव्वीस एकशे एकवीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढे बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले आठशे वीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा मेहकर बाजार समिती अवकालेले आठशे क्विंटल जास्तीत दर पाच हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बाजार समिती जास्तीचा दर आहे पाच हजार दोनशे वीस रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा पुढील बाजार समिती वाशिम बाजार समिती जास्तीत दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल जात आहे पिवळा एक नंबर सोयाबीन.